माझे नाव साई गणेश डोके, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवठे. आज मी कव कविता दिनाविषयी तुम्हाला माझी स्वरचित कविता सादर करू जात आहे. कवितेचे नाव चिमणी. आमच्या घरापुढे आली चिमणी ताई, तिला खा काही खाऊ दिला आम्ही घाई घाई. उन्हाळ्यात ठेवी वाटीभर पाणी, उन्हाळ्यात ठेवी वाटीभर पाणी, चू चू करत मग गाई गोड गाणी, चू चू करत मग गाई गोड गाणी. कधी कधी टा टा टाकेन तिला पसाभर तांदूळ, कधी कधी टाकेन तिला पसाभर तांदूळ. परस बागेतून शोधून खाते ती गांडूळ, परस बागेतून शोधून खाते ती गांडूळ. ओल्याशा पाण्यात आंघोळ करते सुंदर, ओल्याशा पाण्यात आंघोळ करते सुंदर. चिमणीताईचा मला खूप वाटतो आदर, चिमणीताईचा मला खूप वाटतो आदर. आईला सांगतो की येते झाली ये म्हातारी, दाण्या पाणी ठे ठेवीत जा अंगणातील दारी, दाना पाणी ठेवीत जा अंगणातील दारी. आई सांगते तिला मदत कर, सिमेंटाच्या जंगलात करू नको बेघर, सिमेंटाच्या जंगलात करू नको बेघर.